नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण रव्यापासून झटपट तयार होणारे पाण्यावरचे पापड कसे करायचे हे बघणार आहोत. हे पापड करायला अजिबातही वेळ लागत नाही, झटपट पापड हे आपले तयार होतात. कित्येक वेळा आपण पापड तर तयार करतो पण उन्हाची आपल्याकडे सोय नसते, तर अशा वेळेला हे पापड अगदी झटपट तयार होतात. या पापडांसाठी आपल्याला उन्हाची गरज नाही, फॅनच्या हवेवरती सुद्धा हे पापड सुकतात. चला मग जास्तीचा वेळ न दवडता आपण आजच्या रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. इथे मी इडली स्टीमरचं भांडं घेतलेलं आहे. ज्या भांड्यामध्ये आपण इडल्या करतो ना तेच भांडं इथे मी वापरलेलं आहे. पापड आपल्याला वाफवायचे आहेत, त्यामुळे इथे मी स्टीमर घेतलेला आहे. तुमच्याकडे जर अशा पद्धतीचं इडलीचं भांडं नसेल तर तुम्ही कढईसुद्धा घेऊ शकता. गॅसवरती इथे मी इडलीचा कुकर लो फ्लेमवरती ठेवून देते आणि त्यानंतर आपल्याला पापड बनवायला घ्यायचं आहे. तर पापडसाठी आपल्याला प्रीमिक्स तयार करून घ्यायचं आहे. तर इथे मी मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला एक वाटी Rava घालायचा आहे. हा Rava मी जाड घेतलेला आहे, तुमच्याकडे जाड बारीक कोणताही Rava असेल तरीही चालेल. जाड जरी असेल तरी आपण मिक्सरमध्ये ह्याला फिरवूनच घेणार आहोत, त्यामुळे तुम्ही इथे जाडसुद्धा वापरू शकता. आणि त्यानंतर इथे मी दोन चमचे गव्हाचं पीठ घातलेलं आहे. Rava आणि पीठ आपल्याला मिक्सरमध्ये एकदा फिरवून घ्यायचा आहे. हा दोनशे ग्राम इतका Rava आहे आणि त्यासाठी इथे मी दोनच चमचे गव्हाचं पीठ वापरायचं आहे, जास्तसुद्धा वापरायचं नाही आपल्याला. हे बघा, तुम्ही बघू शकताय बघा, इथे आपण दोन्हीही दोन मिनटं फिरवून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला पाणी घालायचं आहे. ज्या वाटीने आपण Rava घेतला होता त्याच वाटीने आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर इथे मी सुरुवातीला एक वाटीच पाणी घेतलेलं आहे आणि पुन्हा आपल्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरमधून फिरवल्यानंतर हे आपण थोडंसं जाडसर झालेलं आहे आणि हे घट्ट झाले बघा. तर तुम्ही बघू शकताय बघा, हे घट्ट झालेलं आहे. तर यामध्ये आता आपल्याला एक वाटी पाणी अजून घालायचं आहे. एक वाटी रव्यासाठी आपल्याला दोन वाटी इतकं पाणी घ्यायचं आहे. पाण्याचं प्रमाण हे एकदम परफेक्ट आहे, यापेक्षा जास्त पाणी आपल्याला वापरायचं नाही आहे. तर पुन्हा आपल्याला हे मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे आणि छान अशी स्मूथ पेस्ट तयार करायची आहे. बारीक वाटायचं आहे आपल्याला, जितकं शक्य होईल ना तितकं आपल्याला हे बारीक एकदम वाटून घ्यायचं आहे. त्यामुळे पापड आपले मस्त टेस्टी आणि छान तयार होतात. आता मी छान इथे बारीक वाटून घेतलेलं आहे एकदम. आता यामध्ये फ्लेवर टाकायचा आहे आपल्याला. तर फ्लेवरसाठी इथे मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि त्यानंतर मी बारीक केलेला लसूण घातलेला आहे. तर दोन चमचे इथे मी बारीक केलेला लसूण घातलेला आहे. इथे आपण पंधरा ते वीस पाकळ्या छान बारीक किसून घेतलेल्या आहे, त्या आपण याच्यामध्ये घातलेल्या आहेत.
तर इथे मी गार्लिक पापड तयार करणार आहे, त्यासाठी लसूणचा वापर केला आहे. चिली फ्लेक्स घातलेले आहे तिथे मी दोन चमचे. त्यानंतर आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्तासुद्धा इथे मी बारीक कट करून घेतलेला आहे. तुम्ही या ठिकाणी प्लेनसुद्धा ठेवू शकता किंवा जिरं घालू शकता. तुम्हाला जो आवडेल तो फ्लेवर याच्यामध्ये तुम्ही घालून पापड तयार करू शकता. तर आता आपलं मिश्रणसुद्धा तयार झालेलं आहे. आता आपल्याला अशा पद्धतीने हे प्लेट्स तयार करून घ्यायचे आहेत. प्लेटला आपल्याला तेल लावायची गरज नाही. आणि त्यानंतर इथे एक चमचा आपण बॅटरही टाकून घेतलेला आहे. सर्व बाजूने आपल्याला असं पसरवायचं बघा. एक चमचा बॅटर पुरेसा आहे. आता पाणीसुद्धा छान उकळलं आहे आपलं. आता याला आपण एक मिनटं झाकून ठेवून द्यायचं आहे, वाफ येऊ द्यायची आहे. तुम्ही पाहू शकताय बघा, एक मिनिटानंतर पापड आपला मस्त एकदम तयार झालेला बघा. मिश्रण आपलं पूर्णपणे इथे सुकल्या गेलेलं आहे. तर अशा पद्धतीने काढायचं आहे आणि हे पाण्यामध्ये आपल्याला घालायचं बघा. तर हे पाण्यावरती पापड मस्त एकदम तयार होतात आणि पटकनसुद्धा तयार होतात बघा. या पापडाला ऊनसुद्धा लागत नाही, सावलीमध्ये सुद्धा हे फॅनखाली एकदम आरामात हे पापड तयार होतात. तर आपण सुरीच्या साहाय्याने बघा अशा पद्धतीने ह्या कडा मोकळा करून घेतलेला आहे. तर ही काढून घेऊया आपण पापड. बघा अलगद बघा निघतात हे. आणि जर निघाले नाही ना तर पुन्हा आपण प्लेट ही पाण्यावरती ठेवून द्यायची आहे, त्यामुळे पापड आपले पटकन निघले जातात. तुम्ही पाहू शकता बघा पापड आपले इथे तयार झालेले आहेत. हे पापड मी घरामध्ये फॅनखालीच सुकून घेणार आहे बघा. फॅनच्या हवेखाली मस्त सुकून येतात बघा. तर अशाच पद्धतीने आपण उरलेले पापडसुद्धा इथे तयार करून घेणार आहोत. अगदी हे पापड तयार करायला एक मिनटंसुद्धा लागत नाही, अगदी पटापट हे पापड आपले तयार होतात. दोन गॅसवर जर तुम्ही पापड करायला ठेवलेत ना तरी हे पापड मस्त पटापट तयार होतात आणि खाण्यासाठी सुद्धा मस्त एकदम टेस्टी तयार होतात. तळल्यानंतर मस्त एकदम दुप्पट फुलतात. तर अशाच पद्धतीने मी बाकीचे उरलेले सुद्धा पापड तयार करून घेणार आहे. दिसायला सुद्धा हे पापड किती छान तयार झालेत बघा, एकदम कलरफुल हे पापड तयार होतात. तर अशाच पद्धतीने आपण सगळे पापड इथे करून घेतलेले आहेत आणि दोन दिवस आपल्याला फॅनच्या हवेखाली सुकून घ्यायचे आहे. तर तिसऱ्या दिवसानंतर बघू शकता तुम्ही बघा, तिसऱ्या दिवशी छान पापड इथे सुकल्या गेलेले आहेत. तुम्ही पाहू शकताय बघा, मस्त एकदम पापड आपले सुकल्या घेतले. आता आपण तळूनसुद्धा बघूया की पापड आपले कसे झालेले आहेत. गॅसवरती इथे कढई ठेवून कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तेल तुम्ही बघू शकता एकदम थोडंच वापरलेलं आहे, तरीसुद्धा पापड आपले मस्त एकदम दुप्पट फुलतात बघा. तुम्ही पाहू शकताय बघा, जास्त जर तेलामध्ये आपण तळले पापड तर खूपच छान खुसखुशीत तयार होतील. तुम्ही पाहू शकताय बघा, दुप्पट फुलून आपले पापड आहे ते हा तयार झालेला आहे.
हे पापड आपण एअरटाईट डब्यामध्ये भरून सहा महिने एक वर्ष चांगले राहतात, अजिबातही खराब होत नाही. तुम्ही जर जास्त प्रमाणात पापड केले असतील तर एकदा छान कडकडीत उन्हामध्ये ह्याला वाळवून घ्यायचे आहेत, त्यानंतरच आपल्या एअरटाईट डब्यामध्ये भरून ठेवायचे आहे. तर तुम्ही बघू शकता बघा मस्त आपले कुरकुरीत पापड इथे तयार झालेले आहेत. तर तुम्हाला हे पापडाची रेसिपी कशी वाटली मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूची बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.